पैठण शहरातील भवानीनगर येथील जय भवानी रासदांडिया उत्सव 2025च्या अध्यक्षपदी वनिता प्रकाश सोनवणे यांची निवड करण्यात आली आहे. मावळत्या अध्यक्षा जलकन्या काळे आणि रोहिणी मिटकर यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक संपन्न झाली आहे. यावेळी संस्थापक अध्यक्ष तथा माजी नगराध्यक्ष सोमनाथ परदेशी यांची प्रमुख उपस्थिती होती. नवरात्र उत्सव 22 सप्टेंबरपासून सुरू होणार आहे. रासदांडिया 23 सप्टेंबर ते 1 ऑक्टोबर दरम्यान छत्रपती संभाजीराजे अभ्यासिका मैदानावर होणार आहे. हा कार्यक्रम फक्त महिलांसाठी असणार आहे. नवनिर्वाचित अध्यक्ष सोनवणे यांचे स्वागत संयोजक वैशाली परदेशी आणि पदाधिकाऱ्यांनी केले. संस्थापक अध्यक्ष सोमनाथ परदेशी यांनी कार्यक्रमात महिलांसाठी मोठ्या प्रमाणात सुरक्षा व्यवस्था असणार असल्याचं सांगितलंय. तसेच महिलांनी यामध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन यावेळी करण्यात आले. ज्या महिलांना आणि मुलींना दांडिया आणि गरबा खेळता येत नाही त्यांच्यासाठी 13 सप्टेंबर पासून सराव शिबिर ठेवण्यात आल्याचं देखील यावेळी सांगण्यात आलंय. अनुभवी प्रशिक्षक मार्गदर्शन करणार असल्याचं देखील यावेळी सांगण्यात आलंय. Gautam Bankar, MCN news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.